आज आपण कोथिंबिरीचे खमंग असे थालीपीठ बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विविध पिठांचा वापर केल्यामुळे हे थालीपीठ अतिशय पौष्टिक आहेत आणि चवीला तर खूप छान लागतात. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. ह्या थालीपीठांसोबत मुरंबा किंवा लोणचं तुम्ही खाऊ शकतात किंवा नुसतेच असेच थालीपीठ खाल्लेत तरी देखील खूप छान लागतात. थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मसाला तयार करून घेण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा चमचा जिरं टाकायचं, 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. नंतर 5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, तोडून टाकायच्या. एक मोठा चमचा धणा टाकायचे, एक मोठा चमचा आपल्याला बडीशोप टाकायची आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात, कमी जास्त करू शकतात. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. धने, जिरे, बडीशोप, लसूण आणि हिरव्या मिरच्यांचं हे एक वाटण तयार झालेलं आहे आणि याच्यामुळे थालीपीठला खूप छान अशी स्वाद येतो, चविष्ट होतात थालीपीठ. आता वाटण आपण बाजूला ठेवून देऊया आणि या ठिकाणी मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर आपण बारीक कट करून घेणार आहोत. सर्वात प्रथम आता कोथिंबीर छान अशी कट करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढ्या कोथिंबीरीचा वापर तुम्ही थालीपीठमध्ये करू शकता. जितकी जास्त कोथिंबीर तितकं थालीपीठ छान लागेल. आता तुम्ही किती थालीपीठ बनवणार आहात त्यानुसार तुम्ही सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर इथे जवळजवळ मी 8 थालीपीठ बनवणार आहे. तर 8 थालीपीठासाठी हे व्यवस्थित असं योग्य प्रमाण आहे सर्व साहित्यांचं. कोथिंबीर व्यवस्थित मस्त कट करून घेतलेली आहे. कोथिंबीरी तुम्ही किती पण वापरू शकतात, कोथिंबीरीला प्रमाण नसतं. जास्त कोथिंबीर वापरली तरी देखील थालीपीठ छान लागतं. तर या ठिकाणी कोथिंबीर आपण कट करून घेतलेली आहे. आता एका मोठ्या वाटीमध्ये किंवा एखाद्या तुम्ही ज्याच्यामध्ये पीठ मळत असाल त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर 2 कांदे लागणार आहेत आपल्याला. हे कांदे मी अशा पद्धतीने उभे कट करून घेतलेले आहेत. थोडे बारीक उभे पातळसर काप करून घ्यायचे, म्हणजे थोडे मोठे कांदे कट केल्यामुळे थालीपीठामध्ये ते छान लागतात खाताना आणि जळत पण नाही थालीपीठ भाजताना, म्हणून मी मोठे अशा पद्धतीने उभे कट करून घेतले आहेत. तुम्हाला चौकोनी आकारामध्ये कट करायचे तसं तुम्ही करू शकता. नंतर आता जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे. नंतर एक मोठा चमचा आपल्याला तीळ टाकायचे आहे, एक मोठा चमचा आपल्याला ओवा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकून झाल्यानंतर लाल मिरची पावडर टाकूया. हिरव्या मिरच्या आपण टाकलेल्या आहेत. आता जितकं लागेल तितकं लाल मिरची पावडर टाकायचं. थोडासा हिंग टाकायचा आहे. हळदीचा वापर आपण याच्यामध्ये करणार नाही आहे. तर या ठिकाणी सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. छान असं सगळं साहित्य मिक्स करून घेऊ. आणि आता याच्यामध्ये आपल्याला विविध पीठं टाकायची आहेत. आता तुमच्याकडे जे पीठ असेल ते त्या पिठाचा तुम्ही वापर करू शकता. तर मी या ठिकाणी सर्वात प्रथम 1 चमचा बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर 2 चमचे मी ज्वारीचं पीठ घेणार आहे आणि 1 चमचा गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे 2 पीठ तुमच्याकडे असतील ते घेतले तरी चालेल. ज्वारीचं, बाजरीचं याच्यापैकी एखादं असेल तरी चालेल, किंवा तुम्ही ज्वारी बाजरीचं नसेल, तांदळाचं पीठ असेल तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पिठाचा वापर करून देखील हे थालीपीठ बनवू शकतात. आता पीठ व्यवस्थित सर्व साहित्यामध्ये मिक्स करून घेऊया. सगळे पीठ एक एक चमचा घ्यायचं तरीसुद्धा थालीपीठ खूप छान होतात. सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर आता पाणी टाकून आपण हे थालीपीठचं जे पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. खूप घट्टसर भिजायचं नाही, मीडियम असं पीठ आपण भिजवून घेणार आहोत. जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आता आपण थालीपीठचं जे पीठ आहे ते छान भिजवून घेतलेलं आहे, भिजवून घेतलं आहे, मळून घेतलेलं आहे. आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. तर थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला एक कपडा लागणार आहे. तर एखादा स्वच्छ कपडा असेल तुमच्याकडे तो घ्यायचा. पोळ्यांचा घेतला तरी देखील चालेल. तो ओला करून घ्यायचा. आता हा कपडा जो आहे तो मी पाण्याखाली ओला करून घेतला आणि पिळून घेतला. त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. थोडंसं पाण्याचा हात लावायचा कपड्याला आणि आता आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. तर मी खूप मोठे नाही खूप छोटे नाही असे मीडियम थालीपीठ थापून घेणार आहे. तुम्हाला जसे आवडतात तशा पद्धतीने तुम्ही थालीपीठ मोठे लहान बनवू शकतात. आता थोडंसं पाण्याचा हात करायचा आणि थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थापताना मात्र थोडं जितकं पातळसर थापलं जाईल तितकं पातळसर थापायचं आणि तुम्हाला खूप जाड आवडत असेल तर जाड थापलं तरी चालेल, परंतु जाड थालीपीठ शिजायला वेळ लागतो. थोडंसं पातळसर थालीपीठ जर आपण थापलं ना तर ते लवकर भाजले पण जातं आणि झटपट थालीपीठं तयार होतात आणि छान खमंग खुसखुशीत भाजले जातात आणि चव त्याच्यामुळे खूप छान लागते. आता थालीपीठ थापून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता आपण तव्यावर तेल टाकूया 1 चमचा. नंतर टाकलं तरी देखील चालेल, आधी टाकलं तरी देखील चालेल. आणि आता थालीपीठ आपण तव्यावर टाकून घेतलेलं आहे.
आता हे थालीपीठ छान खमंग असं आपण भाजून घेणार आहोत दोन्ही साईडने. आता याच्यावर तुम्ही थोडीशी अजून तीळ टाकू शकतात. आता ह्या थालीपीठवर मी टाकली नाही, पण पुढच्या थालीपीठावर मी तुम्हाला दाखवेल. अशी वरून थोडीशी तीळ टाकली ना की अजून थालीपीठाला छान खमंगपणा येतो. आता बघा रंग किती सुरेख आलेला आहे. त्यातला जो कांदा आहे त्या कांद्यामुळे ते इतकी अप्रतिम चव येते. थोडा मोठा मोठा कापायचा कांदा म्हणजे त्याची खूप छान चव उतरते थालीपीठमध्ये. आता हे थालीपीठ या ठिकाणी भाजतं तोपर्यंत मी दुसरं थालीपीठ थापून घेतलं. जसं आपण पहिलं थालीपीठ थापून घेतलं तसंच दुसरं थापून घेतलं. त्याच्यावर तीळ टाकलेली आहे थोडीशी आणि तीळ प्रेस करून घेतली आहे खाली. आता हे जे पहिलं थालीपीठ आपण भाजायला ठेवलेलं होतं तव्यावर ते छान दोन्ही साईडने मस्त खमंग भाजलं गेलेलं आहे. रंग पण सुरेख आलेला आहे. आता दुसरं थालीपीठ तयार करून घेतलेलं तव्यावर टाकलेलं आहे. तव्यावर टाकल्यानंतर आता आपण याच्यावर थोडीशी तीळ टाकणार आहोत. म्हणजे तिळीमुळे अजून छान खमंगपणा येतो. थंडी आहे, थंडीमध्ये तीळ खाणं खूप चांगलं असतं आणि खूप कॅल्शियम पण मिळतात त्याच्यातनं. तर तुम्ही अशा पद्धतीचे थालीपीठ, दशम्या काय बनवत असाल त्याच्यामध्ये नक्की टाका. लहान मुलांच्याही पोटात तीळ जाते, आपणही खातो. अशी सेपरेट आपण तीळ खायची म्हटली तर खात नाही, परंतु अशा वस्तूंमध्ये तीळ टाकली तर त्याचा नक्कीच आपल्या शरीराला फायदा होतो. आता अशा पद्धतीने वरून तीळ टाकून आणि थापून घेतलं आणि मध्ये मध्ये तेल सोडलं छिद्रांमध्ये. छिद्रांमध्ये तेल सोडून दोन्ही आजूबाजूने तेल सोडून दुसरं देखील थालीपीठ छान खमंग मस्त भाजून घेतलेलं आहे. सगळे थालीपीठं अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत आणि बघा मस्त थालीपीठ आहे झालेले आहेत आणि छान त्याच्यावरची जी तीळ आहे त्याच्यामुळे ह्या थालीपीठांना खूप खमंगपणा आलेला आहे. चव तर विचारायलाच नको, अप्रतिम अशी चव आहे थालीपीठांना, पौष्टिक आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.